ATV news मध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात आदिवासी न्यूज वार्ता मध्ये परिसरातील क्रीडा, शैक्षणिक, राजकीय व इतरही घडामोडी. आता पाहुयात सविस्तर वृत्त. आदिवासी न्यूज वार्तासाठी नंदकुमार तोटेवाड.
नांदेडच्या हदगावात पुराच्या पाण्यात आईसह मुलगी आणि पुतणी वाहून गेल्याची घटना घडली. वरवट गावातल्या या तिघी शेतातून घरी निघाल्या होत्या आणि त्यावेळेस ओढ्याला पूर आला आणि त्यात या तिघी वाहून गेल्या आहेत. या दुर्दैवी घटनेत 10 वर्षीय दुर्गा शकीरगे हिचा मृतदेह सापडला आहे, तर 37 वर्षीय अरुणा शकीरगे आणि 7 वर्षांच्या समीक्षा यांचा शोध सुरू आहे. 3 पथकांच्या माध्यमातून शोधकार्य सुरू आहे. अतिशय धक्कादायक अशी ही बातमी. नांदेडमधून पुराच्या पाण्यानं मायलेकींना वाहून नेलेलं आहे आणि यामध्ये एका मुलीचा मृतदेह सापडला आहे, तर आता दोघींचा शोध सुरू आहे. एक मुलगी आणि तिच्या आईचा शोध सुरू आहे.